नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज आपण ग्रेव्ही मटन आणि रस्सा असं बनवणार आहोत. तर चला बनवूया. तर मी ग्रेव्ही मटन बनवण्यासाठी अर्धा किलो मटन घेतलं आहे. तर हे मटन स्वच्छ धुवून असं घेतलेलं आहे. आता मी कढईमध्ये तेल घालून घेते. त्यामध्ये कांदा घालायचा आणि छान असा परतून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेते मी. मी दोन कांदे घेतलेत आणि दोन टोमॅटो घेतलेत. मीडियम साईजची टोमॅटो होती. तर आता ही छान अशी परतून घ्यायची. कांदासुद्धा मऊसार झाला पाहिजे आणि टोमॅटोसुद्धा. तर आता त्याच्यामध्ये मी अद्रक घालते, लसूण घालते, चार मिरच्या घालते तिखटवाल्या आणि परतायचं. आता याच्यामध्ये मी दालचिनी घालते, लवंग, त्रिफळ, मिरी घालते, एक मोठी वेलची घालते, दालचिनी घालून घ्यायची आणि तेजपत्त्याची दोन पानं घालते, जिरा घालते. आता हे सगळं परतून घ्यायचं. तर आपल्याला याचं वाटण बनवायचं आहे. आता याच्यामध्ये मी बारीक किसून भाजून घेतलेलं खोबरं घालते. बारीक किसून वाटून घेतलेलं खोबरं घालते. कढीपत्त्याची पानं घालून घेते, कस्तुरी मेथी घालते, हिरवी वेलची घातलेली आहे. तर आता हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. तर आता हे मिक्सरमध्ये घालून घ्यायचं. त्यामध्ये वाटायच्या आधी कोथिंबीर घालायची आणि वाटून घ्यायचं. तर आता हे वाटून झालं आहे. तर मी कुकरमध्ये तेल घालून घेते. चार पली तेल घालून घेते.
तेल गरम झालं की त्यावर कांदा घालून घ्यायचा. कांदा छान परतून घ्यायचा. त्यामध्ये दोन तेजपत्त्याची पानं घालते. आता त्याच्यामध्ये मी हिंग घालून घेते. एक चमचा हिंग घालून घेतलं आहे. आता हे वाटण आहे त्यामधलं मी अर्ध निम्म असं काढून ठेवलं आहे. ते वाटण घालायचं त्याच्यावर. आता हे पूर्ण असं वाटण मी अर्ध पूर्ण मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलं आहे. आता हे परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये घालण्यासाठी मी लाल तिखट घेतलं आहे तीन चमचे, हळद एक चमचा घेतले, गरम मसाला घेते एक चमचा. आता हा मी खडे मसाल्यांचा मसाला बनवलेला आहे तो एक चमचा घेते. आता हे मसाले आपण त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. आता हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी मिक्सरमधल्या भांड्यामध्ये वाटण काढून घेतलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे, तेच घालते याच्यामध्ये. तर आता हे असं पूर्ण मिक्स करायचं आणि परतून घ्यायचं छान. तर त्याला तेल सुटेपर्यंत असं परतायचं आहे. तर छान असं तेल सुटलं आहे वाटणाला. तर अशा पद्धतीने त्याला छान तेल वर आलं आहे. आता त्याच्यामध्ये हे मटण आपण धुवून स्वच्छ ठेवून दिलेलं होतं ते घालून घेतलं आहे. आता हे परतून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. तर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घा घातलेलं आहे आपण. तर आता मीठ घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये थंड पाणी नाही घालायचं, तर गरमच पाणी घालायचं.
तर मिठानंतर आपण टेस्ट बघून घेणार आहोत. तर आता हा आपला मटण छान असं शिजलेला आहे. तर हा रस्सा काढून घ्यायचा आणि पॅनमध्ये पुन्हा तेल घालून घेते. दोन तीन चमचे असं तेल घालून घ्यायचं आणि त्याच्यावर हे वाटण आपण काढून ठेवलेलं ते घालून घ्यायचं. आता ते वाटण छान असं परतायचं. वाटणाला असं तेल सुटतं, तेल असं वर येतं त्याच्यावर, तुम्ही पाहू शकता. तर असं छान असं परतून झालं की त्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि खड्या मसाल्याचं वाटलेलं मसाला तो घालून घेते. आता हे सर्व परतून घ्यायचं. तर हे सुद्धा असं छान असं परतून झालं आहे. मसाले तेल सोडतायत, छान असं मटण तयार झालं आहे. त्याच्यामुळे आपण हे मटण शिजलेलं ते त्याच्यात घालून घेतो आहे. आता हे पूर्ण असं परतून घ्यायचं, शिजवून द्यायचं थोडा वेळ. आता त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. पूर्ण मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मिक्स करून झालं की त्यावर थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचा पाच मिनटं असं. तर पाच मिनटानंतर मी हे उघडून बघ बघितलं आहे. आता त्यामध्ये कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. आता हे पुन्हा परतून घ्यायचं. आता हा आपला रस्सा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा मी कोथिंबीर घालून घेते आणि ही ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे. आता ही ग्रेव्ही आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची. तर छान अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे.
आता त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. तर आपला मटणाचा रस्सा आणि मटण ग्रेव्ही तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ? तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.